पुस्तकात चॅप्टर होता सायको, समीर रावांचं नाव घेते, मी त्यांची बायको.
Twinkle twinkle little star, my Sanjay is my superstar.
कोल्हापूरच्या माळावर खेळत होती क्रिकेट, शाहूला पाहताच गेली माझी विकेट.
गुलाबाच्या फुलाला सुगंध असतो प्रीतीचा, गुलाबाच्या फुलाला सुगंध असतो प्रीतीचा, सचिनचं नाव घेणं हा छंद माझ्या आवडीचा.
कालच आले परत वासामध्ये भारतवारी करून, कालच आले परत वासामध्ये भारतवारी करून, सर्व अपेक्षित घडले, पण प्रसाद नावांचे रावांचे नाव घेऊन सांगते, इथे माझ्या विना काहीच नाही घडले.
हळदी कुंकाच्या दिवशी तुळशीला करून वंदन, हळदी कुंकाच्या दिवशी तुळशीला करून वंदन, परेश बरोबर चालले मी एस्पोला, पण आपलं राहू दे असंच बंधन.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, निनाद सोबत मी आहे सुखी खूप सासरी.
आशीर्वादाची फुलं वेचावीत वाहून, आशीर्वादाची फुलं वेचावीत वाहून, भटूरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहावरून.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अमोलचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
माहूरची रेणुका शिर्डीचे साई, मुकुलचं नाव घेते आहे अनिका अबीरची आई.
सुंदर, मस्त.
मोहब्बत तुम, इबादत तुम, आरज़ू तुम, जुस्तजू तुम, इनायत तुम, इल्तजा तुम, मंजुनाथ तुम्हें खुद खबर नहीं है मेरे लिए क्या हो तुम.
टेबल में प्लेट, प्लेट में केक, टेबल में प्लेट, प्लेट में केक, मेरा अंकित करोड़ों में एक.
जब डालता है सूरज तब होती है शाम, श्रीनिवास है मेरे मिस्टर का नाम.
You are the oxygen of my heart, Kalai, I wanna never be apart.
उखाणा घेते मी खूपच इझी, रवींद्र नाव असतात नेहमी कामामध्ये बिझी.
हळदी कुंकवाला मैत्रिणी झाल्या जॉईंट, हळदी कुंकवाला मैत्रिणी झाल्या जॉईंट, मी माझा हिरो, मी त्याची हिरोईन.
गणपतीला आवडतो दुर्वा, विष्णूला आवडते तुळशी, संदीपचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
लिहायचं होतं खूप काही पण संपली शाई, प्रल्हादचं नाव घेते अवंतिका अर्णवची आई.